नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरीसाठी विविध पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये अधिकारी असेल, हेड क्लर्क अर्थात मुख्य लिपिक किंवा लेखापाल अर्थात अकाउंटंट सारखी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी पस्तीस चारशे ते एक बारा चारशे हा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, रिक्रुटमेंट जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अली जंग National Institute of Speech and Hearing Disabilities दिव्यांगजन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. हे जे डिपार्टमेंट आहे ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या Ministry of Social Justice and Empowerment यांच्या अंडर हे डिपार्टमेंट आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला करण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे जॉब लोकेशन असणार आहे त्यामध्ये हेड ऑफिस जे आहे ते मुंबई या ठिकाणी सुद्धा तुमच्या भरपूर जागा आहेत किंवा रिजनल सेंटर जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुमचं रिक्रुटमेंट असणार आहे आणि डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ही भरती या ठिकाणी होत आहे. मुंबईमध्ये मेजॉरिटी जागा भरल्या जात आहेत, त्यामुळे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मिळू शकते. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर रीडर रीडरच्या या ठिकाणी मित्रांनो एका जागेसाठी भरती होत आहे. मॅक्झिमम एज त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे, अर्थात कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि जॉब लोकेशन तुमचं कोणतं असणार आहे हेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर असिस्टंट प्रोफेसर एक जागा आहे, तुम्ही या ठिकाणी दिलेला पे स्केल सुद्धा प्रत्येक पदासाठी पाहू शकता. लेक्चरर याच्या एका जागेसाठी भरती होत आहे. रिहॅबिलिटेशन ऑफिसर याची एक जागा मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहे. या व्यतिरिक्त अकाउंट ऑफिसर ग्रुप बी मधलं पद आहे, याची एक जागा भरली जात आहे. व्होकेशनल काउन्सिलरच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. सोशल वेलफेअर ऑफिसरच्या दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत मुंबई या ठिकाणी. हेड क्लर्कच्या दोन जागा आहेत, त्याही मुंबई या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त ऑफिस सुपरिटेंडंट कम अकाउंटंट याच्या दोन जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. अकाउंटंटची जागा आहे अगेन मुंबईसाठी भरली जात आहे. एक्सटेन्शन सर्व्हिस असिस्टंट एका जागेसाठी भरती होत आहे. त्यानंतर सोशल वर्कमधल्या एक्सटेन्शन सर्व्हिस असिस्टंटच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. सायकोलॉजिस्ट ग्रुप सी याच्या दोन जागा या ठिकाणी सुद्धा भरल्या जात आहेत. या व्यतिरिक्त एअरमोल टेक्निशियन ग्रुप सी मधलं पद आहे, याच्या दोन जागा भरल्या जातील आणि प्री स्कूल टीचर याच्याही एका जागेसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी तुम्हाला एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. कॅटेगरी दिलेलं विश्लेषण तुम्ही पाहू शकता. प्रत्येक पदासाठी जे एज लिमिट दिलेलं आहे ते या ठिकाणी ओपनसाठी आहे, ज्यामध्ये कॅटेगरी जो आहे एज रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन, अर्थात मेजॉरिटी क्वालिफिकेशन या ठिकाणी जे आहे मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला हायर क्वालिफिकेशन एंड मागितलं आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता रीडरसाठी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा मागितला आहे. Assistant professor P M R यासाठी अगेन मित्रांनो क्वालिफिकेशन बघितला तर एम बी बी एस वगैरे असणे आवश्यक आहे. त्यानंतर तिसरं पद जे आहे ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता लेक्चररचा आहे, ज्यासाठी अगेन तुम्हाला दोन वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स मागितला आहे. रिहॅबिलिटेशन ऑफिसर एका एका जागेसाठी मित्रांनो भरती होत आहे, डिग्री आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. मेजॉरिटी पदांसाठी एक्सपिरियन्स मागितला आहे. ज्या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला नाही त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करू शकता. अकाउंट ऑफिसर अगेन यासाठी डिग्री आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे असं त्यांनी सांगितलं आहे. डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. वोकेशनल काउन्सिलर अगेन या ठिकाणी मित्रांनो डिग्री, त्याचबरोबर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स. या व्यतिरिक्त सोशल वेलफेअर ऑफिसर यासाठी master degree in social welfare with two years experience असणे आवश्यक आहे. हेड क्लर्क महत्त्वाचं पद आहे, यासाठी अगेन मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशन डिग्री आणि दहा वर्षाचा एक्सपिरियन्स अप्पर डिव्हिजनल क्लर्क किंवा असिस्टंट म्हणून असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त ऑफिस सुपरिटेंडंट कम अकाउंटंट याच्या दोन जागांसाठी भरती होत आहे. डिग्री आणि दहा वर्षाचा एक्सपिरियन्स यासाठी सुद्धा त्यांनी मागितला आहे. अकाउंटंटच्या एका जागेसाठी बीकॉम ऑर या ठिकाणी एम कॉम असेल तर सात आणि पाच वर्षाचा रिस्पेक्टिव्ह एक्सपिरियन्स मागितला आहे. एक्सटेन्शन सर्व्हिस असिस्टंट आणि एक्सटेन्शन सर्व्हिस असिस्टंटची दोन सोशल वर्कची पदे आहेत त्यासाठी सुद्धा तुम्हाला दोन वर्षाचा मिनिमम एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. सायकोलॉजिस्ट यासाठी मित्रांनो ग्रुप सी मधलं पद आहे, यासाठी एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. M A in clinical psychology झालेलं असेल तर अर्ज करू शकता. इयर मोल्ड टेक्निशियन अगेन यासाठी मित्रांनो S S C with dental mechanics with five years experience असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. आणि प्री स्कूल टीचरसाठी अगेन मित्रांनो या ठिकाणी H S C with certification in diploma in special education for the deaf, local language आणि good singing voice, music and movement असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय या ठिकाणी करू शकता. सो ओव्हरऑल एक्सपिरियन्स बघितला, ओव्हरऑल क्वालिफिकेशन बघितला तर काही पदांसाठी हे त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला नाही, त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. जर एक्सपिरियन्स असेल तर इतर पदांचा तुम्ही विचार करू शकाल. आता या ठिकाणी कंडिशन्स बघा, तुम्हाला अर्ज जो आहे तो या ठिकाणी सेंड करायचा आहे दिलेल्या ॲड्रेसवर. ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. डिरेक्टरचा जो ॲड्रेस आहे त्या ठिकाणी तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत या ठिकाणी मित्रांनो स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर्ड पोस्ट मार्फत तुम्ही अर्ज सेंड करू शकता. अर्जाचा फॉर्मॅट हा नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तीनशे रुपये फी राहणार आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो एस सी एस टीला फी घेतलेली नाही, हे महत्त्वाचं आहे. अकाउंट तुम्हाला डायरेक्टर जे आहे त्यांच्या नावे या ठिकाणी तुम्हाला डिमांड ड्राफ्ट क्रिएट करायचा आहे. यासाठी सिलेक्शन जे असणार आहे मित्रांनो त्यामध्ये रिटन टेस्ट, डिझायरेबल क्वालिफिकेशन आणि डिझायरेबल एक्सपिरियन्स याबाबतची तुम्हाला वेटेज असणार आहे. या व्यतिरिक्त यासाठी मित्रांनो अर्ज करण्यासाठी जे क्वालिफिकेशन आहे त्यामध्ये एज रिलॅक्सेशनमध्ये as per government India rule तुम्हाला माहिती या ठिकाणी रिलॅक्सेशन मिळत आहे. यासाठी व्हिजिट करायचं आहे तुम्हाला C R C Bhopal dot N I C dot in किंवा C R C Ahmedabad dot O R G या वेबसाईटवर तुम्हाला डिटेल्स मिळत राहतील. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. नक्कीच मित्रांनो एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनलवर अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.